Sangli Loksabha मतदारसंघात काँग्रेसचे दोन आमदार आहेत. पक्षाची ताकद मोठी आहे. शिवसेनेची ताकद नसताना देखील जागेची अडवणूक केली जाते. त्यामुळे जिल्हा व राज्यातील काँग्रेसचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी सांगली लोकसभेची जागा कदापि सोडणार नाही. प्रसंगी आघाडी तुटली तरी चालेल पण सांगली लढणारच असा पवित्रा घेतलाय. शिवाय वरिष्ठ नेत्यांकडून प्रचाराला लागा अशा सूचना देखील विशाल पाटील यांना दिल्याचं वृत्त आहे. कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला सोडल्यानंतर सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला दिली असल्याचा दावा सेनेकडून केला जातोय. त्यानुसार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेश घेऊन त्यांची उमेदवारी देखील जाहीर केली आहे. मात्र याला काँग्रेस नेत्यांनी आक्षेप घेतलाय. तर Nana Patole यांनी महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला येत आहे तसे अजून काही ठरलं नाही. जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. या सांगलीबाबत चर्चा सुरू आहे. हा मतदारसंघ ठाकरे गटाला दिला ही बातमी खोटी आहे. सांगलीत आमचे विशाल पाटील हे जवळपास निश्चित आहेत. सध्या त्यावर चर्चा सुरू आहे. त्यामुळे सांगलीत काँग्रेसच लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यावर मंगळवारी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी नाना पटोलेंना संयमाने बोललं पाहिजे असा खोचक सल्ला दिला. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पार्टी आणि शिवसेना यांची महाविकास आघाडी आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे जिल्ह्यातील आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण माहिती त्यांच्याकडे. या मतदारसंघात कोणाची ताकद आहे, भाजप विरोधात कोणता उमेदवार चालू शकतो त्यांना माहिती आहे, पण ते यावर मौन बाळगून गप्प बसलेत. त्यांना दादा घराण्यातील उमेदवार नको आहे का, असा सवाल जानकर मंडळी आता उपस्थित करू लागलेत.